Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Real numbers हा तुमचा जॉमेट्रीचा सेकंड लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. याच्या अगोदर आपण सगळ्या नंबर सिस्टीम आणि त्याच्या रॅशनल नंबरशी रिलेटेड सगळ्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहे त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी अगोदर ते व्हिडिओ बघा, ते कन्सेप्ट क्लिअर करा आणि नंतर आजचा हा व्हिडिओ बघा. तर आज आपण बघायचं आहे, काय बघायचं आहे, तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे decimal form of any rational number, either it is terminating or non terminating recurring type. म्हणजे तुमचं टर्मिनेटिंग आहे, रॅशनल नंबरचा दिलेला जो टाईप आहे तो टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग आहे हे कशा पद्धतीने ओळखणार आहे, यासाठी तुमच्या पुस्तकामध्ये हे पण दाखवलेलं आहे की टू अपॉन फाय जे आहे, तर आपण काय करणार इथे टू टूला फायने डिव्हाइड करणार, मग आन्सर तुमचं झिरो पॉईंट फोर येणार आहे. किंवा minus seven upon sixty four म्हणजे मायनस सेवनला तुम्ही सिक्स्टी फोरने डिवाइड करणार आहे, मग तुमचा आन्सर काय येणार आहे zero point one zero nine three seven five अशा पद्धतीने हे आन्सर येणार आहे. One zero one one hundred and one upon eight म्हणजे हंड्रेड अँड वनला एटने डिवाइड केल्यानंतर जे आन्सर येतं तुमचं twelve point six twenty five. मग तुम्ही हा जो कॉलम आहे हा कॉलम ऑब्झर्व केला तर तुमच्या असं लक्षात येईल की टर्मिनेटिंगमध्ये तुमचा जो भागाकार आहे तो तिथेच स्टॉप होतोय म्हणून त्याला टर्मिनेटिंग म्हणतात. आणि नॉन टर्मिनेटिंग रिकरिंगमध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं सेवन्टीन अपॉन थर्टी सिक्सला जर तुम्ही डिव्हाइड केलं, सेवन्टीनला थर्टी सिक्सने डिवाइड केलं तर आन्सर किती आहे तुमचं zero point four seven two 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 हे कंटिन्यू पुढे येत आहेत, म्हणून टूच्या पुढे काय करणार आपण डॅश दाखवणार आहोत किंवा टूच्या डोक्यावरती आपण डॉट दाखवणार आहे. यालाच म्हणणार नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. म्हणजे तुमचं जे आन्सरमधले काही जे डिजिट्स असतात, मग दोन अक्ष दोन अंक आहे, तीन अंक, पाच अंक हे रिपीट होतात काही कालावधीनंतर, म्हणून त्याला आपण नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग म्हणत असतो. रॅशनल नंबरचे हे दोन टाईप आहे, terminating and non terminating recurring. तसंच आपण थर्टी थ्री अपॉन ट्वेंटी सिक्सला जर डिव्हाइड केलं तर खूप मोठा आन्सर तुमच्यासमोर दिसतंय. हं, मग याच्यामध्ये काय रिपीट होतंय, six nine two three zero seven हे नंबर्स रिपीट होत आहे, म्हणून याला पण म्हणणार तुम्ही N T R, non terminating recurring. आणि तसंच फिफ्टी सिक्स अपॉन थर्टी सेवनला जरी डिव्हाइड केलं तर तुमच्या इथे माहिती तुम्हाला काय होतंय, one point five one three five one three five one three five one three repeat होतंय, म्हणून फाय वन थ्रीच्या डोक्यावरती आपण काय करणार, बार देणार, रेषा ओढणार किंवा डॉट ठेवणार आहे. सो याला म्हणतात terminating and non terminating recurring. पण या तुमच्या पुस्तकात ही ट्रिक दिलेली नाही, पण आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी ट्रिक शिकवणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग आहे बघितलं बघितलं उत्तर कुठल्याही प्रश्नाचं हे सांगू शकतात. तर चला बघूया टर्मिनेटिंग अँड नॉन टर्मिनेटिंग कसं ओळखायचे नंबर्स, याची एक इंटरेस्टिंग आणि खूप सुंदर ट्रिक. सो स्टुडंट, तुमच्यासमोर काही एक्झाम्पल्स आहे. हे एक्झाम्पल टर्मिनेटिंगचे आहे की नॉन टर्मिनेटिंगचे आहे हे तुम्हाला आयडेंटिफाय करायचे. आता तुम्हाला एक सुंदरशी ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक बघितल्यानंतर तुम्ही नंतर पाच सेकंदात दहा सेकंदात सांगू शकतात की हा दिलेला फॅक्ट फ्रॅक्शन किंवा रॅशनल नंबर हा टर्मिनेटिंग आहे की नाही. तर सगळ्यात महत्त्वाची ट्रिक काय लक्षात ठेवायची, हा जो नंबर दिलेला आहे त्याचा जो डिनॉमिनेटर आहे, डिनॉमिनेटर काय आहे थर्टी फाय. मग ह्या थर्टी फायचे काय करायचे तुम्ही फॅक्टर्स पाडायचे आहे. आता नाईन्टीन तर तुमचा कोणता आहे प्राईम नंबर आहे, त्याच्यामुळे तो कोणाच्या टेबलमध्ये नाही आहे. मग थर्टी फाय सेवन वन जा सेवन, सेवन फाय जा थर्टी फाय, सेवन फाय जा. मग याच्यामध्ये एक रूल लक्षात ठेवायचा आहे की जे असे नंबर की ज्याच्या प्राईम फॅक्टरमध्ये डिनॉमिनेटरमध्ये टू आला पाहिजे, एक तर काय आला पाहिजे टू आला पाहिजे, हां काय काय आला पाहिजे टू आला पाहिजे, त्यानंतर काय आलं पाहिजे फाय आला पाहिजे, किंवा टू आणि फाय दोघंही आले तरी चालतील. ज्याच्या प्राईम डिनॉमिनेटरच्या फॅक्टरायझेशनमध्ये हे तीन नंबर येतील टू फाय किंवा टू फाय, तर ते काय असतात तुमचे टर्मिनेटिंग. मग आता याच्यामध्ये काय आला सेवन आणि फाय, म्हणजे हा फाय व्यतिरिक्त सेवन हा एक्स्ट्रा नंबर आलेला आहे. So it is N T R म्हणजे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. लगेच पाहिल्या पाहिल्या सांगू शकता तुम्ही हा काय आहे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईप आहे रॅशनल नंबरचा. तसंच आपण याचे पण फॅक्टर्स पाडूया. नाईन्टी नाईनचे काय होणार आहे तुमचे इलेवन नाईन जा नाईन्टी नाईन, परत ह्या नाईन्टी नाईनचे काय होणार आहे तुमचे थ्री थ्री जा नाईन, पण याच्यामध्ये टू पण नाही आणि फाय पण नाही आहे हां या फॅक्टर्समध्ये आहे का नाही, म्हणून हा पण काय आहे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. बघा किती सिम्पल आहे. आवडती का तुम्हाला ट्रिक? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा की तुम्हाला ही ट्रिक आवडली का, ठीक आहे, आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. त्याच पद्धतीने फिफ्टीन आणि ट्वेंटी पण घेतलं, ट्वेंटीचे फॅक्टर्स काय पडणार आहे तुमचे फोर फाय जा ट्वेंटी, किंवा ह्या फोरचे परत फॅक्टर्स पडतील टू टू जा फोर आणि फाय जा फिफ्टी, टू टू जा फोर, फोर फाय जा फिफ्टी. आता तुम्ही याचं ऑब्झर्व करा, याच्यात टू पण आहे, इथे पण टू पण आहे, इथे पण फाय आहे, म्हणजे हा काय आहे तुमचा आन्सर टर्मिनेटिंग. हा काय आहे तुमचा terminating type of rational number आहे. सिम्पल आहे. त्यानंतर एटचे हां अंशाचं काही लक्षात ठेवू नका, फक्त तुम्हाला जो डिनॉमिनेटर आहे छेदाचे फॅक्टर्स पाडायचे. तर तुमचं फि फिफ्टीन काय येईल रे थ्री फाय जा फिफ्टीन. आता हा येणार नाही कारण हा तिथे आपल्याला फक्त टू आणि फायच पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काय आलेला आहे थ्री आलेला आहे. So it is N T R म्हणजे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग हा टाईप आहे. आता पुढचे तुम्ही पटापट काढू शकतात इलेवन अपॉन ट्वेंटी वन. मग आता ट्वेंटी वनचे फॅक्टर आहे थ्री सेवन जा तीन साता एकवीस, सो इथे थ्री पण वेगळा आला आणि सेवन पण वेगळा, so it is also N T R non terminating recurring. येतं सगळ्यांच्या लक्षात? सो आता इथे फॅक्टर्स कसे पडायचे बघा. मग आता इथे तुम्ही शॉर्ट फॉर्म करू शकतात फिफ्टी वन अपॉन थ्री हंड्रेडचं. हां हे दोघांना थ्रीने भाग जाऊ शकतो, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स नाही, थ्री वन जा थ्री येईल आणि थ्री सेवन जा तीन साता एकवीस येणार आहे आणि थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो, म्हणजे तुम्हाला इथे फॅक्टरायझेशन करणं अजून सिम्पल होणार आहे. मग याचे फॅक्टर्स पाडूया. मग याचे फॅक्टर्स काय येणार, सेवन्टीन तर प्राईम नंबर आहे, हंड्रेडचे फॅक्टर फिफ्टी इंटू टू, हां फिफ्टी इंटू टू. मग याचे परत आपण इथे फॅक्टर्स पाडूया. हां फॅक्टर्स काय होणार आहे फिफ्टी इंटू टूचे फिफ्टी काय येईल ट्वेंटी फाय टू जा फिफ्टी इंटू टू, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. या पंचवीसचे परत फॅक्टर पडणार आहे काय Five into five into two into two. हे सगळ्यांना प्राईम फॅक्टर मेथड सगळ्यांना माहिती आहे. हं, five five za twenty five, twenty five five za fifty, twenty five two za fifty आणि फिफ्टी टू जा हंड्रेड. सो तुम्ही इथे ऑब्झर्व करा, इथे फाय पण आहे आणि टू पण आहे. So it is which type of factor? It is a terminating type. हा काय आहे तुमचा? Terminating type of rational number. Let see the next one. त्यानंतर काय आहे तुमचं? Seven upon one twenty five. Seven तर प्राईम नंबर आहे. वन ट्वेंटी फायचे factor five into five into five येणार आहे. Five five za twenty five, twenty five five za one twenty five. So it is a terminating. याच्यामध्ये फाय टू किंवा टू फाय पाहिजे, लक्षात घ्या. मग याच्यात फाय ऑलरेडी आहे. तसंच आपण eleven upon twenty four, eleven twenty four two twelve two za बारा दोन चोवीस. परत ह्या ट्वेल्वचे फॅक्टर्स पडतील सिक्स टू जा इंटू टू. परत ह्या सिक्सचे फॅक्टर पडतील three into two into two into two होणार आहे. तीन दोन्ही सहा, साई दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. पण इथे टू आलेला आहे, पण थ्री हा एक्स्ट्रा आलेला आहे. So it is not terminating, it is N T R, non terminating recurring हा तुमचा फॅक्टर आहे. ठीक आहे. पुढचे आहे nine upon twenty. Nine upon ट्वेंटीचे आपण कशा पद्धतीने फॅक्टर पाडणार? Nine upon twenty, ten into two. परत ह्या टू टेनचे two into five into two. आता इथे बघा, टू पण आला, फाय पण आला, म्हणजे हा काय झाला तुमचा? टर्मिनेटिंग. काय झाला तुमचा हा? टर्मिनेटिंग. आणि शेवटचा तुमचा काय आहे? Ten upon hundred. आता टेन अपॉन हंड्रेड बघा, हा झिरो झिरो कट करा, वन अपॉन टेन येईल. मग वन अपॉन टेनचे फॅक्टर फाय इंटू टू, म्हणजे फाय पण आला, टू पण आला, म्हणजे हा पण काय झाला तुमचा? टर्मिनेटिंग. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही खूप छान इंटरेस्टिंग ट्रिक मी तुम्हाला शिकवली. फक्त लक्षात ठेवायचं, टर्मिनेटिंग बघायचं असेल तर टू फाय किंवा टू फाय दोन्ही पण असले तरी चालणार आहे, ते असणारे टर्मिनेटिंग. त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही संख्या आली तर तो काय आहे तुमचा? नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईप आहे, म्हणजे एन टी आर आहे. सो I think तुम्हाला ही ट्रिक खूप छान समजली असेल. आता मी तुम्हाला याच्यावरती फाय एक्झाम्पल्स होमवर्कला देते, बघू तुम्हाला फटाफट याचे आन्सर लिहिता येता का. सो स्टुडंट, आता फटाफट तुम्हाला एक्झाम्पल देते मी. Thirteen upon fifteen, nineteen upon twenty, eight upon five, किंवा तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे two upon five, five six seven eight. ठीक आहे. किंवा fifty six upon thirty seven, तुमच्या पुस्तकात पण हे एक्झाम्पल ऑलरेडी दिलेले आहे. किंवा five upon hundred, nine upon thirty, किंवा six upon sixteen, one sixty upon two. आता काही जे आहेत याच्यातलं मी तुम्हाला फटाफट सांगते, पहिल्या पहिल्या कळेल तुम्हाला की thirteen upon fifteen, three five za fifteen, it is N T R. ठीक आहे, सेकंदात उत्तर सांगू शकतात. इथे ट्वेंटी आहे, हां, ट्वेंटीचे फॅक्टर फोर फाय जा आणि परत तुमचं two into two into five, म्हणजे हा टर्मिनेटिंग येणार आहे. टू टू फाय आलं ना. आणि हा तर पहिल्या पहिल्या सांगणार टर्मिनेटिंग, हा पण पहिल्या पहिल्या सांगणार टर्मिनेटिंग आहे. मग हे बाकीचे एक्झाम्पल्स, हे फोर एक्झाम्पल्स तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा की हे टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग आहे. सो I think आता तुम्हाला टर्मिनेटिंग आणि नॉन टर्मिनेटिंग ही जी कन्सेप्ट आहे ती अगदी छानपैकी क्लिअर झाली असेल. हं, याचे आन्सर्स लिहा मला कॉमेंट सेक्शनमध्ये. चला बघूया आज आपला पुढचा topic, to express the recurring form into P upon Q form. So student, आता आपल्याला बघायचं आहे decimal representation of rational number. म्हणजे जो नंबर दिलेला आहे त्या रॅशनल नंबरचं किंवा त्या फ्रॅक्शनचं डेसिमल रिप्रेझेंटेशन कसं करायचं, चला बघूया. समजा तुम्हाला एक दिलेला आहे नंबर टू अपॉन फाय दिलेला आहे. हा रॅशनल नंबर किंवा हा जो फ्रॅक्शन आहे तो डेसिमल फॉर्ममध्ये कसं लिहिणार? मग इथे काय करायचं तुम्ही लक्षात ठेवायचं, बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात. जो वरचा सं वरची संख्या आहे त्या वरच्या संख्येला खालच्या संख्येने भागायचं असतं. म्हणजे you have to divide the numerator by denominator. हां, म्हणजे वरची जी संख्या आहे ती काय आहे न्यूमरेटर, ती इथे लिहायची, डिनॉमिनेटर काय आहे इथे लिहायचा तो. हां, त्यांनी त्याला डिवाइड करायचं. मग यासाठी तुम इथे तुमचा पाडा असला तर भारीच आहे. हां, फाय टेनचा टेबल तर सगळ्यांना येतो. ओके, सो अशा पद्धतीने आपण इथे टेबल लिहून घेऊया. टेबल असला तर तुम्हाला सिम्पल जाणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला डेसिमल रिप्रेझेंटेशन करायचं असेल डेसिमल फॉर्ममध्ये तर तो टेबल लिहून घ्या. सो टू वन जा टू, टू झिरो जा झिरो. पहिले फायच्या टेबलमध्ये डायरेक्ट टू येत नाही म्हणून आपण काय घेतला इथे आपण टू झिरो जा झिरो घेतलेला आहे. मग इथे काय झाले, इथे पॉईंट येईल, मग ट्वेंटी तयार झाले. फाय वन जा five, five five how many जा ट्वेंटी, फाय फोर जा ट्वेंटी. आता तुमचं जे इथे भागाकार जो आहे तो इथे स्टॉप झालेला आहे, म्हणजे टू अपॉन फायचं डेसिमल फॉर्म किती येणार आहे तुमचं zero point four and it is terminating type. हा काय आहे तुमचा टर्मिनेटिंग टाईप आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्ही काय करणार आहात, डेसिमल रिप्रेझेंटेशन कुठल्याही याचं करणार आहोत. चला बघूया अजून एक एक्झाम्पल. सो स्टुडंट, समजा तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे टू अपॉन थ्री अशा पद्धतीने दिलेले आहे. मग तुम्ही काय करणार, डेसिमल रिप्रेझेंटेशनसाठी हा जो टू आहे तो इथे लिहिणार, थ्री इथे लिहिणार. हां, थ्रीचा टेबल तुमच्यासमोर लिहून घ्या किंवा थ्रीचा टेबल लर्नच आहे तुमचा. थ्री झिरो जा झिरो तुम्ही इथे लिहून घ्या. ठीक आहे, थ्री वन जा थ्री. ठीक आहे, टेबल लिहून घेतला. सो थ्रीच्या टेबलमध्ये ट्वेंटीपेक्षा छोटा नंबर कुठला आहे रे, ट्वेंटीपेक्षा एटीन. हां, थ्री सिक्स जा, ठीक आहे, काय येणार आहे थ्री सिक्स जा ट्वेंटी, थ्री सिक्स जा एटीन येणार आहे. सो इथे एटी लिहिले, पण इथे काय झालं परत ए ट्वेंटी आला, मग परत एटीन लिहिणार, परत एटीन घेणार तुम्ही, परत टू आला, परत एटीन घेणार. सो अशा पद्धतीने इथे कंटिन्युअस काय करतोय, टू हा येतच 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 राहतोय. सो डेसिमल फॉर्म काय आलं तुमच्या टू अपॉन थ्रीचं डेसिमल फॉर्म आलेलं आहे zero point six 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 dash dash. मग तुम्ही उत्तर हे अशा पद्धतीने लिहू शकतात किंवा zero point six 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 या सिक्सच्या डोक्यावरती काय करायचं, एक डॉट द्यायचा, म्हणजे तो काय आहे तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. म्हणजे ह्या एक्झाम्पलमध्ये ह्या रॅशनल नंबरमध्ये काय आहे तुमचा सिक्स सिक्स आहे तो काय होतोय रि रिपीट होतोय, म्हणून याला काय म्हणणार तुम्ही non terminating, non terminating recurring म्हणणार आहात. काय म्हणणार आहात, रिकरिंग. हा रॅशनल नंबरचा इथे टाईप तुम्हाला बघायला मिळेल. सो आपण पहिले टर्मिनेटिंग बघितला, नॉन टर्मिनेटिंगचं डेसिमल रिप्रेझेंटेशन कसं बघ करायचं ते पण बघितलं. आता आपण बघूया थोडंसं हार्ड एक्झाम्पल. ओके, हार्ड म्हणजे सिम्पलच आहे, फक्त भागाकार करायचा आपल्याला. सो स्टुडंट आता एक अजून एक्झाम्पल घेऊया. हां, थर्ड एक्झाम्पल घेऊया की ज्याच्यामध्ये आपल्याला सेवन्टीनला काय करायचं आहे, थर्टी सिक्सने काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे. ठीक आहे, मग सेवन्टीन थर्डला थर्टी सिक्सने डिवाइड करण्यासाठी काय करणार तुम्ही, हा जो सेवन्टीन आहे तो इथे लिहिणार आणि थर्टी सिक्स इथे लिहिणार. वरच्या संख्येला खालच्या संख्येने डिवाइड करायचं असतं हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, मग आता एक तर सेवन्टीनचा टेबल लिहून घ्या किंवा तुम्हाला डायरेक्ट सेवन्टीन टू जा थ्री जा मल्टिप्लाय करून सुद्धा तुम्ही काढू शकतात. सो इथे काय करणार, सेवन्टीन थर्टी सिक्स झिरो जा झिरो पहिले घेणार तुम्ही, हां सगळ्यात पहिले हे करणार आहात तुम्ही, इथे पॉईंट येणार, मग इथे काय होणार वन सेवन्टी तयार होणार आहे. मग वन सेवन्टी स थर्टी सिक्सच्या टेबलमध्ये वन सेवन्टीपेक्षा लेस नंबर आहे का बघा. थर्टी सिक्स जर आपण फोर जा केलो वन थर्टी फोर येत आहे, हां वन फोर्टी फोर येत आहे. ठीक आहे, सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, फोर थ्री जा twelve, thirteen fourteen, one forty four येत आहे. चालेल, पण आपण थर्टी सिक्स फाय जा पण करून बघूया, वन एटी येतं आहे. वन एटी चालणार नाही म्हणून आपण काय करणार, थर्टी सिक्स फोर जा जे आहे थर्टी सिक्स फोर जा वन फोर्टी फोर. बरेच विद्यार्थी हे भागाकार करायला कल कंटाळा करतात, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन, पण आन्सर चुकतो. खूप सिम्पल आहे, दोन मार्काला किंवा तीन मार्काला तुम्हाला decimal representation of rational number हे हंड्रेड पर्सेंट एक्झाममध्ये विचारलं जात असतं. फक्त तुम्हाला अंशाला छेदाने भागायचं असतं आणि तिथे टेबल लिहायचं असतं, गुणाकार भागाकार एवढ्याच क्रिया करायच्या असतात. ठीक आहे, त्यानंतर मग इथे काय आलं तुमचं सिक्स उरलं, इथे तुमचा सिक्स झाला, सिक्स मायनस फोर टू आले आणि इथे झिरो, मग इथे काय झालं तुमचा टू सिक्स्टी हा इथे तयार झालेला आहे. मग आता थर्टी सिक्स टू सिक्स्टी ना, मग आता इथे फायचा झाला, सिक्सचा करून बघूया, टू सिक्स्टीन छोटा येतोय, पुढचा घेऊया टू फिफ्टी टू हा चालणार आहे. त्याच्या पुढचा जर गेला तर तो मोठा येणार आहे बघा, टू एटी एट मोठा येतोय, म्हणजे आपण काय घेऊ शकतो इथे टू फिफ्टी टू घेऊ शकतो. सो थर्टी सिक्स सेवन जा टू फिफ्टी टू आपण इथे घेतलेला आहे. ठीक आहे, इथे किती झाले तुमचे एट, इथे परत फाय झाले झिरो, ठीक आहे ना, इथे परत एटी एक झिरो घेणार आहे. मग ऐंशीपेक्षा छोटा नंबर कोणता आहे तुमचा, थर्टी सिक्स टू जा, थर्टी सिक्स टू जा येणार आहे. सो सेवन्टी टू, सो किती गेलं परत एटी आलं. ठीक आहे, म्हणजे परत काय येईल तुमचं सेवन्टी टू, परत एट आलं, म्हणजे इथे काय होणार आहे तुमचा टू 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 हा जो नंबर आहे तो इथे रिपीट होतोय. म्हणजे याचं डेसिमल फॉर्म काय येईल रे तुमचं is equal to zero point four seven two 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 dash dash किंवा zero point four seven two या टूवरती तुम्ही काय करा डॉट करा. आणि हा कुठला टाईप आहे रे, जेव्हा रिपिटेशन होत असतं तो काय असतो तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग, हां नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईपचा हा रॅशनल नंबरचा रि डेसिमल फॉर्मचा रिप्रेझेंटेशन आपण इथे लिहिलेलं आहे. काय केलं, अंशाला छेदाने आपण डिव्हाइड केलं, थर्टी सिक्सचा टेबल अशा पद्धतीने प्रिपेअर करून घेतला, टू टू रिपीट झाला म्हणजे काय झाला नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग इथे आलेला आहे. ठीक आहे, चला अजून एक एक्झाम्पल बघूया. आता बघूया हंड्रेड अँड वनला आपण डिव्हाइड करणार आहोत एटने. आता हा तुम्हाला सिम्पल जाईल कारण ही वरची जी संख्या आहे ती थोडी मोठी आहे. Hundred and one divided by eight, एटचा table तुमच्यासमोर लिहून घ्या हां फटाफट. टेबल लिहिला असला की सिम्पल जाणार आहे. सो एटच्या टेबलमध्ये हंड्रेड अँड वनपेक्षा छोटी संख्या पहिले काय करावं लागणार आहे तुम्हाला एट वन जा, पहिले टेन घ्यावं लागणार आहे. सो एट वन जा एट आपण घेऊ शकतो. टेनमधून एट गेला तुमचा किती उरला टू उरला. सो ट्वेंटी वनपेक्षा छोटा नंबर एट टू जा, एट टू जा घेऊ शकतो, एट टू जा सिक्स्टीन. हां मग इथे किती उरले तुमचे फाय उरले आहेत इथे. मग आता इथे मात्र पॉईंट घ्यावा लागेल. हां पुढे आता आपल्याला झिरो झिरो घेत जावं लागणार आहे. सो फिफ्टीपेक्षा लेस नंबर कोणता आहे तुमचा फोर्टी एट आहे. हां सो एट सिक्स जा, हां सिक्स जा फोर्टी एट आलं. मग परत काय आलं तुमचं इथे टू आलेलं आहे. मग परत ट्वेंटीपेक्षा लेस नंबर काय येईल तुमचा टू जा, एट टू जा सिक्स्टीन. भागाकार येतो सगळ्यांना करा करता. हं ट्वेंटीमधून सिक्स्टीन गेले फोर उरले, परत फोर्टी तयार झाले. इथे लिहिते पाय तर मी, हां या फोर्टीपेक्षा लेस नंबर काय रे तुमचा, फोर्टीपेक्षा लेस नंबर नाही डायरेक्ट फोर्टी येणार आहे. सो एट फाय जा फोर्टी. सो इथे तुमचा भागाकार जो आहे तो इथे काय झाला स्टॉप. इथे बघा इथे काय झालं तुमचा हा भागाकार स्टॉप झालेला आहे. परत इथे दिसत नसेल तर इथे दाखवलेलं आहे मी. म्हणजे one hundred and one upon eight याचं डेसिमल रिप्रेझेंटेशन किंवा डेसिमल फॉर्म काय येईल twelve point six twenty five हे काय येईल तुमचं डेसिमल फॉर्म. आणि हे टर्मिनेटिंग की नॉन टर्मिनेटिंग याच्यामध्ये कुठला नंबर शेवटपर्यंत रिपीट होत गेला आहे का नाही. So it is terminating type. हा कुठला टाईप आहे तुमचा टर्मिनेटिंग टाईप आहे.
सो I think तुम्हाला हे सगळे एक्झाम्पल क्लिअर झाले असेल. सो स्टुडंट, अजून एक एक्झाम्पल घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला छानपैकी काही चार एक्झाम्पल्स देणार आहे आणि ते तुम्ही ह्या पद्धतीने डेसिमल फॉर्म त्याचा काय येणार आहे ते मला लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं ते टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग आहे हे पण तुम्ही लिहायचं आहे आणि त्याची ट्रिक पण मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेली आहे. सो स्टुडंट, आता एक एक्झाम्पल घेऊया की ज्याच्यामध्ये आपल्याला फिफ्टी सिक्सला डिवाईड करायचं आहे कशाने, थर्टी सेवनने. ठीक आहे, मग हा जो फिफ्टी सिक्स आहे तो फिफ्टी सिक्स आपण इथे लिहूया आणि थर्टी सेवन इथे लिहूया. ठीक आहे, चला आपण भाग द्यायला सुरुवात करूया. मग आता इथे बघा थर्टी सेवन वन जा थर्टी सेवन सगळ्यात पहिले ते येणार आहे. हां, इथे किती झाले तुमचे नाईन, इथे फोर झाले, फोरमधून थ्री गेला वन, मग किती झाले तुमचे वन नाईंटी तयार झाले. मग इथे पॉईंट घ्यावा लागणार आहे. मग इथे आपल्याला रफ कॅल्क्युलेशन करूया. थर्टी सेवनच्या टेबलमध्ये वन नाईंटीपेक्षा छोटा नंबर कोणता आहे, मग आपण थर्टी सेवन फोर जा फाय जा सिक्स जा करून बघूया. समजा वन एटी फाय आला, वन एटी फाय पण चालेल, पण पुढचा पण करून बघूया. टू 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 आला, म्हणजे मोठा आलेला आहे, म्हणजे थर्टी सेवन फाय जा. मग आपण इथे फाय जा घेऊ शकतो. किती आलं तुमचं वन एटी फाय आलेलं आहे. ठीक आहे, मग वन एटी फाय म्हणजे तुमचे इथे फाय उरले, इथे तुमचे परत एट झाले, झिरो झिरो, परत फिफ्टी तयार झाला. मग फिफ्टीपेक्षा लेस नंबर कोणता आहे रे थर्टी सेवनच्या टेबलमध्ये, that is thirty seven. हां, वन जा thirty seven, thirty seven two जा तर नाही येणार आहे. ठीक आहे, थर्टी सेवन टू जा बघा सेवन्टी फोर येते, म्हणून थर्टी सेवन वन जा थर्टी सेवनच इथे चालणार आहे. इथे परत मायनस केलं, किती आले तुमचे थ्री, इथे फोर झाले, four minus three is equal to one, one thirty तयार झाले. मग परत वन थर्टीपेक्षा वन थर्टीपेक्षा लेस नंबर बघूया. मग आता इथे फाय जा तर मोठा येतोय, म्हणजे आपण फोर जा आणि थ्री जा करून बघू शकतो. तो थर्टी सेवन थ्री जा ट्रिपल वन येतोय, चालेल, पण फोर जा पण करून बघूया. वन फोर्टी एट मोठा येतो, म्हणजे काय येईल तुमचा ट्रिपल वन घेऊया आपण, that is thirty seven three जा वन वन वन, मायनस करा, इथे नाईन उरले, इथे तुमचा two two minus one is equal to one, इथे परत वन नाईंटी तयार झाले. मग वन नाईंटीपेक्षा हं वन नाईंटीपेक्षा काय झाला तुम्हाला वन नाईंटीपेक्षा छोटा नंबर घ्यायचा आहे. परत तुमच्या एक लक्षात येईल वन नाईंटी परत रिपीट झालं म्हणजे हे सगळं परत होणार आहे. वन नाईंटीपेक्षा जो छोटा नंबर आहे तो काय आहे वन एटी फाय. मग इथे परत फाय जा घेणार, वन एटी फाय. मग परत किती काय उरलं तुमचं फिफ्टी, मग फिफ्टी म्हणजे तुमचा परत थर्टी सेवन वन जा थर्टी सेवन घेणार, परत तुमचं उरलं काय इथे वन थर्टी. मग परत वन थर्टीपेक्षा छोटा नंबर जो आहे तो काय घेणार तुम्ही इथे थ्री जा वन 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 आणि परत काय उरणार आहे तुमचं इथे वन नाईंटी. म्हणजे हे इथून स्टेप सगळ्या रिपीट होत आहे, one ninety fifty one thirty, परत one ninety fifty one thirty. म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं इथे फिफ्टी सिक्स अपॉन थर्टी सेवनचं आपण डेसिमल जो फॉर्म केलेला आहे तो कितीला किती आलेला आहे one point five one three five one three. म्हणजे इथे कुठले तरी नंबर रिपीट झालेले दिसत आहेत तुमचे. कोणता नंबर रिपीट झाला आहे फाय वन थ्री. सो तुम्ही असं पण लिहू शकतात one point five one three, याच्या डोक्यावरती अशा पद्धतीने रेष द्यायची आहे. आणि हा कुठला टाईप आहे, हा तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईप आहे, कारण याच्यामध्ये पर्टिक्युलर नंबर जे आहेत ते परत परत रिपीट होत असतात. ज्याच्यामध्ये रिपीट होतात तो काय असतो तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला टर्मिनेटिंग काय आहे, नॉन टर्मिनेटिंग काय आहे ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. सगळ्यात महत्त्वाचं ते टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग आहे हे पण लिहायला विसरू नका. Thirty seven upon ninety nine हे पहिलं एक्झाम्पल घ्या. त्यानंतर सेवन्टीन अपॉन फाय घ्या, टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग आहे. त्यानंतर घ्या फोर्टीन अपॉन थर्टी सिक्स घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं thirty three upon twenty six. लिहा मला हे टर्मिनेटिंग आहे की नॉन टर्मिनेटिंग. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला, समजला का जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.